पुण्यातील कसबा पेठ परिसरामध्ये अचानक पिंपळाचं झाड पडलं. कसबा मंदिराच्या अगदी बरोबर बाहेर हे पिंपळाचं जे मोठं झाड आहे ते अलगद असं पडलेलं आहे. मात्र कोणत्याही प्रकारचं कोणीही जखमी नाहीये. तात्काळ या ठिकाणी पोलीस यंत्रणा, संबंधित प्रशासन आणि अग्निशामक दल देखील, आणीबाणी विभाग देखील यावेळी सेवा करण्यासाठी आलेला आहे आणि लवकरात लवकर हे जे झाड आहे ते हटवण्याचं काम आता यावेळेस पुणे पोलीस प्रशासनाकडून करण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये. संबंधित जे पाहणारे आहेत ते प्रत्यक्षदर्शी आपल्या समवेत आहेत. सर, नक्की काय घडलं, काय प्रकार झाला?
नाही, आमच्या इथं आता हेमंतभाऊ रासनेंचा शिबिर चालू आहे. त्या संदर्भात आम्ही इथं लगेच लक्ष केलं तर झाड हळूहळू कोसळत होतं. ते कोसळत असताना वारकरी बरेचसे चालत जात येत जात होते, पण ते हळूहळू कोसळल्यामुळे आरडाओरडा झाला आणि त्याच्यामुळे लगेच सगळ्यांना थांबवता आलं. त्यात फक्त 2 रिक्षांचं नुकसान झालेलं आहे. हे चालू आहे आता, अग्निशामक दल आलेले आहे.
किती वाजता घटना घडली? काही
आत्ता 15 मिनिटापूर्वी.
15 मिनिटांमध्ये घटना घडलेली आहे.
साधारण 2-2:15च्या सुमारासमध्ये घटना घडली. कसबा गणपतीच्या बरोबर बाहेर हे जे मोठं पिंपळाचं झाड आहे ते पडलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 रिक्षांचं जे आहे नुकसान झालेलं आहे. मात्र प्रत्यक्षदर्शी सांगितले की संबंधित झाड पडत असताना आम्ही वारकऱ्यांना वेळीच थांबवलं. फायर ब्रिगेड, पोलीस प्रशासन, पालिका प्रशासनाला बोलवून लगेच हे झाड काढण्याचं आता काम हे हाती घेण्यात आलेलं आहे. आज दोन्ही पालख्या पुण्यामध्ये मुक्कामी असल्यापासून शहरामध्ये गर्दी आहे. ठिकठिकाणचे रस्ते देखील हे सुरक्षेच्या कारणास्तव बंद केलेले आहेत. वारकऱ्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळाव्यात यासाठी सुरक्षेच्या कारणास्तव विविध उपाययोजना केल्यात. मात्र अचानक हा अडथळा निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शहरामध्ये वाहतूक कोंडी देखील झालेली पाहायला मिळते. मात्र पालिका प्रशासनाकडनं देखील आता हे झाड तोडण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.